शेतकरी बांधवांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना अग्रिम पीक विमा 25% वाटपासाठी राज्य शासनानं 30 सप्टेंबर 2024 रोजी एक GR निर्गमित केला आणि त्या GRनुसार पीक विमा कंपन्यांना 3001 कोटी रुपयाचा निधी हस्तांतरित करण्यात आलेला असा एक 30 सप्टेंबर 2024 रोजी एक GR काढला होता. परंतु अद्याप कोणत्याही शेतकऱ्याला पीक विमाची रक्कम ही मिळाली नाही, पीक विम्याची रक्कम त्या ठिकाणी क्रेडिट झालेली नाही. आता शेतकऱ्याचं भरपूर पुराने असोत, अतिवृष्टीने असोत, त्या ठिकाणी नुकसान झालं होतं, पण त्या ठिकाणी कंपनीनं आणि शासनाच्या माध्यमातून कोणतीही रक्कम शेतकऱ्यांना त्या ठिकाणावर मिळालेली आपल्याला पाहायला मिळत नाही. आता याच्यामध्ये 4 जिल्ह्यासाठी जे अग्रिम पीक विमा वाटपासाठी जे काही 4 जिल्हे त्याच्यामध्ये घेतले होते, त्यामध्ये जे काही यवतमाळ आहे, हिंगोली आहे, नांदेड आहे, परभणी आहे, या जिल्ह्यापैकी जे आहे ते यवतमाळ जिल्हा याच्यामधून वगळण्यात आला. कंपनीने जो काय आहे तो त्याचा जो आहे तो प्रस्ताव त्या ठिकाणावर फेटाळण्यात आला. तर यामध्ये जे काही आहे ते आता अग्रिम पीक विमा वाटपाची रक्कम ही 3 जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आली आहे. ती रक्कम म्हणजे 705 कोटी रुपये इतकी रक्कम आहे आणि याच्यामध्ये जे आहे ते 18,84,000 शेतकऱ्यांना या जो काही पीक विमा अग्रिम वाटपाचा लाभ या ठिकाणी मिळणार आहे. आता याच्यामध्ये जे आहे ते परभणी जिल्ह्यासाठी सर्वाधिक म्हणजे 296.88 कोटी रुपये इतकी रक्कम मंजूर करण्यात आली. नांदेडसाठी 254.59 कोटी रुपये जी काय आहे ते रक्कम मंजूर करण्यात आली. यामध्ये हिंगोलीसाठी 154.36 कोटी रुपये रक्कम जी आहे ते पीक विमा वाटपासाठी मंजूर करण्यात आलेली आहे. आता या ठिकाणी कृषी विभाग जेव्हा कंपन्याला आता पैसे त्यांनी सांगितलं की 2-3 दिवसामध्ये आम्ही कंपन्याला पैसे जे आहे ते टाकू, त्यानंतर जे आहे ते या शेतकऱ्यांना हे जे काही 18,84,000 शेतकरी आहेत यांना जे आहे ते पीक विम्याचा या ठिकाणी अग्रिम पीक विम्याचा लाभ या ठिकाणावर मिळणार आहे. आता बघूयात हे कितपत खरं होतं आणि कधी या 3 जिल्ह्यामध्ये जी काही मंजुरी मिळाली आहे त्या शेतकऱ्यांना कधी जे आहे ते पैसे मिळणार आहेत. आता येणाऱ्या या काळामध्ये आपल्याला कळणारच आहे. तर आता येणाऱ्या काळात आपण बघूयात या 3 जिल्ह्यातील शेतकरी जे काही अग्रिम पीक विम्यासाठी यांनी मंजुरी दिली आहे तर राज्य शासन कृषी विभाग यांना कधी यांचा जो काही निधी आहे तो हस्तांतरित करतो आणि कधी या शेतकऱ्यांना पीक विमा मिळतो, आता हे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये कळेलच. आता तत्पूर्वी तुम्हाला जर तुमचा पीक विमा लेट झाला आहे किंवा मग तुमच्या जिल्ह्यामध्ये काय तुमच्या प्रक्रिया चालू आहेत ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुम्हाला 30 सप्टेंबर 2024चा जर GR पाहिजे असेल तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये सविस्तर अशा पद्धतीत कोणत्या कंपनीला किती रक्कम देय आहे आणि किती रक्कम शासनाच्या माध्यमातून मंजूर केली होती, शेतकऱ्यांनी किती रक्कम जे काही भरली होती ते सर्व काही डिटेल त्या ठिकाणी दिलेली आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून किती आहे, केंद्र शासनाच्या कोणत्या नियमानुसार ती रक्कम वाटप करण्यास वाटपास अधीन आहे, ते सर्व काही डिटेल त्या GR मध्ये दिलेलं आहे. तो GR त्या ठिकाणावर तुम्ही बघू शकता आणि त्या GR वर सुद्धा आपण जो आहे तो डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर लवकरच अपलोड करणार आहे. तत्पूर्वी ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकरी बांधवांबरोबर व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.